काय, आम्ही आज लहुजी वस्तादांचं स्मारकवर आहे आणि ही तुम्ही जर पाहिली माती इथली जर पाहिली तर बघा, ही ऑलमोस्ट काळ्या मातीच्या स्टेजला आलेली माती आहे. म्हणजे ही माती पोषक माती आहे. ही माती पोषक कशी काय झाली? इथं झाडं होती, त्यांची पालं पडली, तो पाळा पाचोरा गोळा झाला, म्हणून हा सॉईल तयार झाला. आता 120 झाडं इथं काढण्याचं यांचा प्रकल्प सुरू आहे. थोडक्यात यांना झाडांशी काय वैरी आहे मला काय कळत नाही, की झाडांनी कुठलं घोडं कोणाचं मारलं आहे ज्या कारणामुळे तुम्ही प्रत्येक वेळेला झाडांच्या पाठीमागं लागलेले आहात. तर तिथं एक निंब्याची झाडं आहेत, कमीत कमी एक 4-5 जुनी निंबाची झाडं आहेत आणि निंब ही जात अशी आहे की त्याचं व्यवस्थित ट्रान्सप्लांटेशनही होत नाही, तर यांना काढून आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुनर्रोपण सुद्धा करू शकत नाही. तर त्या भागात त्यांना ती झाडं काढायची आणि ह्या भागात एक कुबाबुळचं आणि सुबाबुळचं तुम्ही बघा एक मोठा बागच झालाय तयार, तर ते अख्खं बाग त्यांना काढायचं. तर आता आमचं चाललंय थोडक्यात की किती झाडं आम्ही कसं वाचवू शकतो. ते मोठं चिंच जो दिसतोय फक्त तो असेल 200-300 वर्ष जुना चिंच असेल, तर त्या चिंचही त्यांचं काढण्याचं खरं चाललं होतं, पण आता ते चिंच ते सोडलंय आणि इथं पाठीमागचा जो मोठा झाड आहे हा चिंच, हे यांचं फक्त हे दोन झाडं फक्त हे सोडून बाकीचे 120 झाडं यांचं काढण्याचं कार्यक्रम सुरू आहे. हे झाडं ठेवून का डेव्हलपमेंट, का यांच्या बिल्डिंग तयार होत नाही, झाडं ठेवून का विकास करता येत नाही, हा प्रश्न आम्हाला सतत पडत असतो. आणि पोषक मातीवरती तुम्ही आता बिल्डिंग उभारणारे आहात असं दिसतंय. आता बघू, आम्ही मॅक्सिमम झाडं वाचवण्याच्या प्रयत्नात आहोत. अमित सिंग, Puneसंवाद. आलाय.